मग हे दारात असल्यावर कुठलंही काम नडणार नाही.
नाही, हे दारात असल्यावर
होऊ शकत
हा,
मला पैसा काहीच कमी नाही. हो, हेच माझी लक्ष.
पैसा बिसा काय नाही. मग हे जे आई आणल्याच्या नंतर चार एकर जमीन घेतली.
हा, चार एकर जमीन घेऊन पहा, त्या ह्याच्या अगोदरचा भाव साडेसहा लाखाला दिला.
हा
मला घरी वेचभर जमीन नाही, काय राहायला घर नव्हतं, अशा छंदातनंच मी घर निवारा केला आहे.
हा हा
चार मुलींची लग्न केली ती अशा छंदातनंच.
हा. मग तुम्हाला हे आता घरी न्यायला लागणार नाही.
मी घरी नेणार,
आता हे वळू होणार की मोठा?
हा वळूच होणार. दीड महिन्याचं होतं त्यावेळेला
हा,
एक लाख एक
एक लाख एकावन्न हजाराला घेतलं मी,
सालगडे.
सालगडी म्हणून आहे इथं. काय किंमत सांगितली?
पण येऱ्या गाबाळाचं नाही.
येड्या गाबाळ्याचं काम नाही हे वासरू घेणं. ह्याच्यात आनंद मोठा आहे.
आनंद मोठा आहे. ह्यात समाधान आम्हाला एवढंच, बाकी दुसरं काय नाही.
हा कांबे तुमचे वासरं दाखवा कुठं आहे.
दाखवते
हो, त्यांना नक्कीच खाडा अडकलाय, काढा. नमस्कार, कुठला आहे? मुंडन.
Khillar Cowला आम्ही सगळे सबस्क्राईब करतो, रोजच्या रोज व्हिडिओ बघतो. मागच्या चार दिवसापूर्वी तुम्ही जतचं टाकले व्हिडिओ.
हा,
सगळं आम्ही एकदम खास आणि आम्ही सगळे एकदम व्हिडिओ बघत असतो Khillar Cowला तुमचे.
बघूया का? हे हे गडी आहे ना, ह्यो गडी, ही गडी आहे म्हणजे आहे की नाही तुम्हाला ह्या माणसाची स्टोरी ऐका बघा आता. हे आहे की नाही मग दुसऱ्याकडे कामाला आहे. हे नंदेश्वरचं.
नंदेश्वर.
आणि आता कुठं आहे?
टोपेवाडी खेराड विट्यात आहे.
खेराड विट्यात आहे.
खेराड विट्या जवळ आहे काय?
हा, आईला वडिलांना घेऊन आलेत आणि इथं म्हणजे वर्षाच्या सालगडी म्हणून आहे इथं.
सालगडे.
आणि ही वासरू बघा त्याने पाळलंय. अजून एक काम्याचा आहे ना, काम्याचं पोरगा हाय तर बघा सालगडी,
मडसनाळ काम्याचं आहे.
सालगडे.
पण नाद कसलाय बघा. आणि ह्या नादासाठी आई वडिलांनी घेऊन आल्या ते इकडं.
ते वडील आहेत माझे, ते आहे त्या.
हा, मला वाटतं ही वडिलांचा नाद असेल आहे ना.
हो, वडिलांचंच, वडिलांच्याच आशीर्वादानं चालू आहे.
कसं आहे वासरू तुमचं?
वासरू वासरू जाते गातेला कर्जाळ खाणीचं
वासरू जाती गतीला सगळ्याला एक नंबर आहे.
हा
एक नंबर वासरू मला पटल्यानंतर लहान असताना मी घेतलं आहे.
हा,
दीड महिन्याचा
किती वय वय असेल?
दीड महिन्याचं होतं त्यावेळेला
हा,
एक लाख एक
एक लाख एकावन्न हजाराला घेतलं मी.
दीड महिन्याचं एक लाख एक्कावन्न.
दीड महिन्याचं एकावन्न एवढा मी त्या जनावराचा एक आहे.
हा हा, आता हे वळू होणार की मोठा?
ए
हा हे वळूच होणार, हे झोपा पाहिजे नाही, वळूच होणार.
वळ वळूच होणार.
हा, शेवटपासून बिघडणार नाही.
हा,
हे त्याच्या दीड महिन्याच्या चौकशीतनं सगळं केलं आहे.
अजिबात बिघडणार नाही.
अजिबात बिघडणार, शेवटपासून बिघडणार.
सांग दा सांगा बरं काय आहे याची खासियत?
खासियत म्हणजे कान कळाशी, शिंग, तोंड, चेहरा,
हिची कान काळाशी बरं का, हिची कान काळाशी, हिची शिंग, पायाची नक्की, हिची लांबी आणि उंची.
त्यांना त्यांना सांगू द्या. हा हा
याचं वय तेरा महिन्याचं आहे.
चेहऱ्याची नाकपुडी.
हा
तेरा महिन्यात एवढा वाढलेला आहे. दात लावायला अजून एक वर्ष पाच महिने लागते.
हा
म्हणजे अजून आता जेवढं वय झाले त्याच्या डबल वय झाल्याशिवाय ही दात लावत नाही.
हा.
तर आता जेवढा वाढलेला आहे ह्याच्या डबल ती वाढणार म्हणजे हाताला पोचणार नाही, असा होणारच.
मग आता काय विकाय आणलाय का?
नाही नाही, दाखवायसाठी विकायसाठी पैसे आले तर द्यायचा.
विकासात नाही.
हा हा
दुसऱ्या आणली जी विकायला, जर आलं पैसे
बरोबर घेऊन आलो.
हा
त्यातली माहिती गिरायक आलं की बाबा हे जात कशी आहे, वासरू कसं होईल कसं नाही, असं माहिती गिरायक आलं आणि त्याने जर घेतलं तर ते माणूस धाडस करू शकेल.
हा हा.
पण येऱ्या गाबाळाचं नाही.
काय किंमत सांगितली? येड्या गाबाळ्याचं काम नाही हे वासरू घेणं. काय किंमत सांगितली?
अकरा लाख रुपये सांगा.
हिची किंमत मी अकरा लाख सांगितली.
अकरा लाख सांगितल्या.
हां
पण सगळी बघून गेली असते.
हो, बघून बरीच गेली ती, मागून गेली ती.
हा बघून जाते सगळेजण, बघून जाते, फोटो काढून जाते.
काय हे बाळा
हा
पण ह्या यात्रेवर माझ्या नजरेतनं तसा धाडस माणूस नाही.
नाही हा
हिची किंमत होणार जात उमदी
हा
चिडचिड.
काय चडचण अशा भागातनं होणार, तर त्या मानानं ह्या यात्रेवर त्याची किंमत होत नाही.
नाही होत. हा मग तुम्हाला हे आता घरी न्यायला लागणार, न्यायला लागतंय.
हां, मी घरी नेणार.
हा
हां, आणताना बी जमलं जमलं, नाहीतर वासरू तसं सोडायचं नाही, त्या दृष्टीत आणले.
हा जमलं तर सोडायचं, नाही तर असं सोडायचं नाही.
हा हा असं
पण मी काय म्हणतोय कांबळे, तुमच्या उचल पण आहे ना भरपूर.
होय,
किती लाखाचे?
तरी तीन साडेतीन लाख रुपये.
तीन साडेतीन लाख उचल आहे त्यांच्यावर, तरी बी असला नाद करते ते. मग बघा किती नादी माणसं आहे ती.
हाय, गरीब परिस्थितीत आपल्याला नाद आहे म्हणून केले.
मला घरी वेचभर जमीन नाही, काय राहायला घर नव्हतं, अशा छंदातनंच मी घर निवारा केला आहे.
हा हा
चार मुलींची लग्न केली ती अशा छंदातनंच, दोन लेकांची लग्न करून पार पाडलं असं छंदातनंच.
हा
आता माई मी ह्या व्यवसायातनं पार पडलो म्हणलं तर चालेल, पण पोरगा पेट केला आहे.
हा. पोरगा फिटच केला.
हां, आणि ह्याच्या जोडीला दुसरा एक कागणीच्या बैलाचा, शिंगमडक्या बैलाचा ही एक तयार केला आहे.
हा हा बरोबर.
एवढ रे
हे जे काय खरेदी?
हिची खरेदी तीन महिन्यात होतं, त्यावेळेला पंचावन्न हजारला घेतले.
हा तीन महिन्याचं पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
ह्याचा बाप कोण आहे म्हणले?
कागणीचा मेढीदार, त्याच्याजवळ शिंगमडका बैल आहे आता सध्या, तिची पायदास ह्याचा बाप.
हा हा.
रासा आडवा करा.
ह्याची काय किंमत सांगितली हो?
त्याचे साडेचार लाख रुपये सांगितले.
ह्याची किंमत साडेचार आहे.
अरे अरे सारे घे.
कांबळे आता हे नाद करताना आता म्हणजे समजा तुम्हाला जमीन तर स्वतःची काहीच नाही, स्वतःचं गाव सोडून दुसऱ्याच्या गावात आहे.
नाही नाही नाही, हो बरोबर आहे.
आपण हे असली बैल सांभाळायचे म्हणजे चांगल्या माणसाला जमत नाही.
तो मामाच्या आशीर्वादानच की लोक जिथं जातील तिथून बायकांच्या कामावर कामाला जातील तिकडून वैरण काढी, परत विकत काय घेतो, मालकांच्यातली आणतो, असंच
हा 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 असं का?
आपल्या परिस्थितीवर कसं होईल तसं सांभाळतोय हळूनट.
आणि आई वडील बरोबरच हा?
आई वडील बायको पोरं सगळे संपतच आहे मी.
असं
हा गावी काय नाही, गाव गाव सोडून आम्ही आता जवळ दहा अकरा वर्ष झालं इकडं जाईल. तोपेवाडी खेराडे विटा म्हणून आहे गाव, तिथं विट्याच्या शेजारी.
हा. ह्याच्यात आनंद मोठा आहे.
आनंद मोठा, ह्यात समाधान आम्हाला एवढंच, बाकी दुसरं काय नाही.
हा
कष्ट किती पण लागू दे, पण जनावर आपल्या दावणीला सुखी आहे.
हा
रानातनं रानातनं कंटाळून जरी आलो,
हेच माझी हेच माझी लक्ष्मी.
हा
रानातनं कंटाळून आलो तर ह्यांच्याकडे बघितलं का आळस निघून जातो.
आहे ना? बाबा म्हणते ते हीच लक्ष्मी आहे, है ना?
हो आपली लक्ष्मीच.
हो, हेच माझी लक्ष्मी.
पैसा बिसा काय नाही.
पैसे काय पैसे कोण पण कमवत, पण वस्तू मिळवू शकत.
हे दारात असल्यावर मला पैसा काहीच कमी नाही.
हा काहीच कमी नाही.
आणि मी भन भिकारी, माझ्या खिशात रुपया नसू द्या आणि एखादं दहा हजाराचं हजाराचं जर काम उभा केलं तर त्याला मी नडत नाही.
हा हा हा
ही दारात असलं
मग हे दारात असल्यावर कुठलंही काम नडणार नाही.
नडत नाही
हे तुमचा पुरा आयुष्याचा अनुभव आहे
आयुष्यात.
आणि हे पुरं लेखाला शिकवलंय.
हो,
हेच चला बाबा.
चालतंय बाबा.
साहेब आपला काय
तुमचा कुठं आहे? ऐकलाय की आता गुलाल टाकला की त्याच्यावर.
नाही नाही.
ह्यो बी. आम्ही पोरगा. काय किंमत याची?
याचं सांगतो सात लाख.
सात लाख.
मंगळवेढा तालुक्यात कुपशिंगी गाव आहे.
हा
सत्त्याण्णव सहासष्ट चाळीस बासष्ट अकरा हा माझा फोन नंबर आहे.
हा हा हा
कामू सीताराम भोसले, मी मांगाच आहे. याची आई माझ्याकडे आहे.
हा
मंगळवेढा तालुक्यात रेड्डे गाव आहे, त्याचा ती कैलास लेंगरे म्हणून त्याच्या बैलाचं पिल्लू आहे.
त्या बैलाचं नाव काय?
त्या बैलाचं नाव होतं बघा, का मला काय माहीत नाही ना बैलाचं नाव, पण कैलास लेंगरे त्या मालकाचं नाव आहे.
हा हा हा
आणि हा बैल घेतल्यापासून ह्याच्या आयालापासून चार एकर जमीन घेतली आपण.
हा मग हे जे आय आणल्याच्या नंतर चार एकर जमीन घेतली.
हा चार एकर जमीन घेऊन त्या ह्याच्या अगोदरचा भाव साडेसहा लाखाला दिला.
हा
आणि ह्यो जो आता आहे त्याला आता मी ते मागते सव्वा तीन तीन पर्यंत मागायला लागले आता सध्या.
हा हा लागले का बापू?
काय खरेदी केली काय?
आणि
खरेदी केले? खरेदी नाही, आता आला.
गायच्या गायच्या जीवावरच तीन पुरींची लग्न झाली.
बाजी आणलाय बघितलं का? हे काय आहे? इथंच आहे.
तीन पुरींची
तुमच्या गावा गावात आलो आम्ही.
मग घरनं जाऊन आला?
नाही, काल जाताना जाताना जाऊ.
काय सांग,
जातानाच या की तिथं मेजरच्या
कुठं बांधले बांधलाय पलीकडे?
गायच्या जीवावर तीन मुलींचे लग्न झाले.
मेनपद आहे. गायच्या जेव्हा.
हां, मुलगा एक डॉक्टर कोर्साला आहे, एक मुलगा I T आहे.
हा,
गायच्या जीवावर तिनं ती तिसरं खोंड आहे माझ्या.
गाया किती आहेत त्या?
माझ्याकडे दोन गाय आहेत, एकीचं नाव गौरी आणि एकीचं नाव राणी.
मग त्या दोन गायांच्या जेव्हा चार एकर जमीन घेतली.
दोन गाया जीवावर चार एकर जमीन घेऊन समजा मुलींची लग्न करून निवांत व्यवस्थित.
एवढी लक्ष्मी आहे है ना?
काय चाललं गाय म्हणजे मी दैवत म्हणतो गायला. हां, आईच्या मागे मी गायला दैवत.